सरकारी वकील ॲडव्होकेट योगेश कदम यांनी युक्तिवाद केलाय की ड्रग्ज कुठून आणलं ते आरोपी सांगत नाहीत. मोबाईल लॅपटॉपची तपासणी करायची आहे. या प्रकरणात अजून कोण कोण सहभागी आहे याचा तपास करायचा आहे. त्यामुळे आरोपींची पोलीस कोठडी देण्यात यावी. तर आरोपींच्या वकिलांकडून ॲडव्होकेट ऋषिकेश गाणू यांनी युक्तिवाद करताना म्हटलंय, न्यायालयाची फसवणूक आहे, धुळफेक सुरू आहे. पूजा सिंहला या प्रकरणात प्लांट करण्यात आला आहे. सात दिवसात अंमली पदार्थाचा अहवाल आला नाही. ज्या महिलेकडे कोकेन सापडलं ते नेमकं कुठून आलं? खेवलकरांची फॅमिली राजकारणाशी निगडीत असल्यानं त्रास दिला जातोय. ड्रग्ज सापडलेल्या तरुणींना न्यायालयीन कोठडी आणि आम्हाला मात्र पोलीस कोठडी दिली. ज्या तरुणी न्यायालयीन कोठडीत गेल्या त्यांना चांगलं काम केलं म्हणून बक्षीस देण्यात आलंय.
असं काही नाही, असा आक्षेपार्ह व्हिडिओ वगैरे काही नाही. ज्याचा त्याचा वैयक्तिक अधिकार आहे, ज्याच्या त्याच्या फोनमध्ये वैयक्तिक नंबर लवकरच आम्ही जामिनासाठी अर्ज करू.
घरात सुरू असलेल्या पार्टीला रेव्ह पार्टी असं नाव देऊन तसंच तरुणींना पार्टीत पाठवून षडयंत्र रचल्याचा आरोप खडसे यांनी केला. तसंच पुणे पोलिसांच्या कारवाई विरोधात हायकोर्टात जाण्याची तयारीही एकनाथ खडसे यांनी केली आहे. अजिंक्य धायगुडेसह Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
शिंदेंनी दिल्ली दौऱ्यात रात्री बड्या नेत्यांची भेट घेतल्याची सूत्रांची माहिती. उपमुख्यमंत्री.